नेचर्स हिलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे थूजा वनस्पती, याला थूजा ऑक्सिडेंटॅलिस असं म्हटलं जातं इंग्रजीमध्ये, तर याचे काय औषधी गुणधर्म आहेत, यापासनं होमिओपॅथिक औषध थूजा ऑक्सिडेंटॅलिस बनवलं जातं. तर हे याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हे जर झाड आपण बघितलं तर विविध आपण घरामध्ये किंवा गार्डनमध्ये एक शोभेची वस्तू म्हणून हे झाड ठेवत असतो, एक शोचं झाड म्हणून आपण ते लावत असतो. पण याचे सुद्धा अनेक औषधी गुणधर्म आहेत आणि तेच औषधी गुणधर्म यापासून तयार करण्यात येणारं जे काही थूजा नावाचं औषध आहे, होमिओपॅथिक औषध, त्याविषयी ते कशावर चालतं तर याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. चला तर आता जाणून घेऊयात ह्या थूजा झाडाविषयी माहिती. तर यापासनं होमिओपॅथिक औषध थूजा ऑक्सिडेंटॅलिस बनवलं जातं, त्याचे काय उपयोग आहे? तर सगळ्यात पहिलं, आपल्याला जर चक्कर येत असेल, डोकं दुखत असेल, मायग्रेनचा त्रास त्रास होत असेल तर त्यासाठी हे थूजा ऑक्सिडेंटॅलिस औषध उपयोगी ठरणार आहे. आपल्याला केसांमध्ये डॅन्ड्रफ झालाय, डॅन्ड्रफ म्हणजेच कोंडा झालाय, तर तो कोंडा घालवण्यासाठी सुद्धा याचे काही शॅम्पू मार्केटमध्ये उपलब्ध आहेत किंवा काही औषधी आहेत आणि आपण ओरली सुद्धा याचं सेवन करू शकतो, त्याने आपला डॅन्ड्रफचा त्रास कमी होणार आहे. आपल्या डोळ्याजवळ सिस्ट झाला असेल तर तो सिस्ट घालवण्यासाठी सुद्धा हे थूजा याचं ऑइंटमेंट किंवा याचं जे काही मदर टिंचर मिळतं म्हणजेच लिक्विड फॉर्म मधलं जे औषध आहे ते उपयोगी ठरणार आहे. आपल्याला वारंवार सर्दी होत असेल तर वारंवार सर्दी होऊ नये यासाठी सुद्धा हे थूजा नावाचं औषध आहे होमिओपॅथिक, त्याचं जर आपण मदर टिंचर म्हणजे पाण्यामध्ये टाकून काही ड्रॉपचं सेवन केलं किंवा साबुदाण्याच्या गोळ्या असतात त्यासोबत जर आपण घेतलं तर आपल्याला सर्दी खोकला, वारंवार होणारा सर्दी खोकला त्यामध्ये आराम मिळणार आहे. आपल्याला का शरीरामध्ये कुठेही मस झालेला असेल तर तो मस घालवण्यासाठी याची एक ट्यूब मिळते, क्रीम मिळते, तर ती क्रीम आपण थूजा नावाची क्रीम आहे होमिओपॅथिक, ती जर लावली तर त्याने आपल्याला जे काही वॉर्ट्स आहे म्हणजेच मस आलंय ते जाण्यास मदत होत असते. आपल्याला कुठेही शरीरामध्ये गाठ झालेला असेल, सिस्ट झालेला असेल, पॉलिप असेल तर ते दूर करण्यासाठी सुद्धा याची जी काही क्रीम आहे ती उपयोगी ठरणार आहे. आपल्या दात दुखत असतील, हिरड्या दुखत असतील तर ते ते दुखणं कमी करण्यासाठी सुद्धा हे थूजा औषध उपयोगी ठरणार आहे. आपल्याला पोटाच्या समस्या असतील, पचन व्यवस्थित होत नसेल तर पचन सुधारण्यासाठी याचं मदर टिंचर म्हणजेच पाण्यामध्ये याचे काही दोन ते चार थेंब सकाळ संध्याकाळ उपाशी पोटी घेतलं तर आपल्याला नक्कीच याचा फायदा होणार आहे. आपल्याला गॅसेसचा त्रास असेल, ॲसिडिटीचा त्रास असेल तो दूर होण्यास सुद्धा मदत करणार आहे. आपल्याला सकाळी उठल्यानंतर अगदी पातळ संडास म्हणजेच डायरिया होत आहे तर तो डायरिया घालवण्यासाठी सुद्धा हे औषध उपयोगी ठरणार आहे. आपल्याला मूळव्याधाचा त्रास होत असेल तर मूळव्याधाच्या त्रासावर सुद्धा याचं थूजा मदर टिंचर उपयोगी ठरणार आहे. फिशरचा त्रास असेल, कुठेही मूळव्याधामुळे गाठ तयार झालेली असेल ती गाठ घालवण्यासाठी सुद्धा हे औषध आपल्याला उपयोगी ठरणार आहे. पुरुषांमध्ये, स्त्रियांमध्ये इन्फर्टिलिटी म्हणजेच वंध्यत्व असेल तर ते वंध्यत्व निवारण करण्यासाठी सुद्धा थूजा हे औषध बेस्ट मानलं जातं. स्त्रियांमध्ये पीसीओडीचा त्रास असेल, ओव्हेरियन सिस्ट असेल, युटेराइन फायब्रॉइड असेल म्हणजे गर्भाशयामध्ये कुठलीही गाठ झालेली असेल, पाळी वेळेवर येत नसेल, पाळीमध्ये जास्त रक्तस्राव होत असेल तर त्यावर सुद्धा हे थूजा औषध उपयोगी ठरणार आहे. तर हे होते ह्या थुजाचे औषधी गुणधर्म. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.